नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा अशा पद्धतीच्या साड्यांचे लेसेस आपल्या घरामध्ये पडलेले असतात. जेव्हा साड्या खराब होतात, टाकून देतो आपण, त्यावेळेस या साड्यांचे लेस आहेत ना, त्यांचा तुम्ही नक्कीच आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. वेगवेगळ्या म्हणजे छोटे साईजच्या, मोठ्या साईजच्या, जशा साईजच्या तुमच्याकडे लेस असतील ना साडीचा, त्यांचा तुम्ही इथे आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. म्हणजे सिंगल कलर असू द्या, आणखी वेगवेगळे कलर, त्यांचा पण तुम्ही आजच्या आयडियासाठी वापर करू शकता. आणि ही आयडिया तुम्ही बनवून स्वतःसाठी बनवू शकता किंवा गिफ्ट म्हणून देऊ शकता, हळदी कुंकूवान म्हणून पण देऊ शकता किंवा मग विक्रीसाठी तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी सर्वात अगोदर मी इथे एक ना एक प्लास्टिकची बोरी म्हणा किंवा राईस बॅग कट करून घेतली. अस्तरसाठी एक साडीचा कपडा ठेवून घेतला. तर याची लांबी घेतलेली आहे मी साडेसतरा ते अठरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे आठ इंच. ठीक आहे, तुम्ही आठ बाय अठरा इंचाचा घ्या आणि अस्तरसाठी कोणताही कपडा घ्या. अगोदर आपण हे चारही बाजूने स्टिच करू. याला काही क्विल्टिंग नाही करायची आपल्याला, फक्त चारही बाजूने स्टिच करायचे. जर मैत्रिणींनो तुम्हाला मध्यभागी राईस बॅग नसेल वापरायची तर तुम्ही कापडी नॉन वोवनची शॉपिंग बॅग म्हणा किंवा नॉन वोवनचा डायरेक्ट कपडा पण वापरू शकता. आता चारही बाजूने आपण या अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. एक बाजू राहिलेली ती पण स्टिच करून घेतली आणि त्यानंतर आता आपण या ज्या साडीच्या लेसेस आहेत ना त्या अशा पद्धतीने तिरप्या तिरप्या ठेवून स्टिच करून घेणार आहोत. तर इथे मी ना म्हणजे एकाच रंगाची लेस ठेवून घेत आहे. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या रंगाच्या आणि अजून सुंदर सुंदर डिझाईनच्या असतील ना तर त्या तुम्ही एकाड एक रंगाच्या ठेवून स्टिच करून घेऊ शकता. पण मला हाच रंग आणि हीच लेस खूप आवडली होती, त्यामुळे मी फक्त एकच लेसचा इथे वापर केलेला आहे आजच्या आयडियासाठी. तुम्ही एकाड एक रंग ठेवून पण वेगवेगळ्या लेस इथे अटॅच करून घेऊ शकता, म्हणजे अजून पण लुक छान येईल आपल्या बॅगचा. ठीक आहे, आणि स्टिच करताना बघा कशी ठेवत आहे मी ती. तर या पद्धतीने आपण पूर्ण जेवढ्या लेस बसतील इथे तेवढ्या अशाच तिरप्या तिरप्या स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, ही जी sling bag आहे ना ही खरंच खूप छान होते. मला तर पर्सनली sling bag खूप आवडतात. आता एक्स्ट्राचा जेवढा कपडा असेल ना तो लेसचा आपण कट करून घेऊ आणि परत आता या लेसला पण आपण चारही बाजूने टीप देऊन घेऊ. आणि ही sling bag कशी प्रत्येकीच्याच उपयोगी येते, आपल्याला मोबाईल ठेवण्यासाठी लागतंच, काही छोटे मोठे कॅश, ए टी एम ठेवण्यासाठी, म्हणजे प्रत्येक लेडीजकडे sling bag ही असतेच आणि मला तरी खूप आवडते. आता लांबीनुसार बघा आपण इकडनं दोन इंचावरती एक मार्क करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि इथे एक लाईन ड्रॉ केली, इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे. तर आठ इंचाचीच झीप घ्यायची, मी थोडीशी वाढव घेतली. रनर वावायचं बाकी असलं ना तर आपल्याला अर्धा ते एक इंच झीप वाढवच घ्यावी लागते. आणि या झीपवरती परत आपण दाबटीप देऊन घेऊ.
आता इथे लाईट पण गेलेली होती आणि त्यामुळे मला फुटवरतीच काम करावं लागत होतं आणि उजेडाचा पण खूप प्रॉब्लेम येत होतं. मी रिंग लाईट आहे ना अक्षरशः ते आपलं जे पॉवर बँक असते ना त्याला लावली होती. हे मला पण माहीत नव्हतं की रिंग लाईट पॉवर बँकेला लावता येते, पण माझ्या मुलाने सांगितलं की मम्मी लागते म्हणून म्हणून मी ती रिंग लाईट पॉवर बँकला लावली आणि तेवढ्या उजेडामध्ये तुम्हाला ते दाखवलं आणि फुटवरतीच काम करत होते, कारण की लाईटची एक तास वाट बघितली पण येईनाच. आता त्यानंतर लांबीनुसार आपण हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे बघा आणि याचे दोन भाग कट करून घ्यायचे बघा. ठीक आहे, या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला इकडनं ना बेल्ट अटॅच करायचा आहे, पण त्या अगोदर आपण या पॉकेटला अस्तर लावून घेऊ. तर अस्तर बघा मी अशा पद्धतीने, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी आणि ज्या पार्टला झीप लावला त्याच पार्टला हे चारही बाजूने स्टिच करून घेत आहोत आणि एक्स्ट्राचं जेवढं अस्तर आहे तेवढं आपण कट करून घेऊ. ठीक आहे, आता इकडनं वरती पण आपल्याला परत एक झीप अटॅच करायची आहे आणि झीपची डायरेक्शन चेक करून घ्यायची रनरची, एकाच बाजूने ओपन एकाच बाजूने क्लोज राहील अशाच पद्धतीने आपल्याला ही मेन झीप आहे ना ती पण स्टिच करून घ्यायची आहे. तर इकडनं पण दाबटीप देऊन घेतली. आता दुसऱ्या साईडने हा जो झीपचा पार्ट आहे तो स्टिच करण्याच्या अगोदर
मी इथे परत हीच लेस घेतलेली आहे. तर याची लांबी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. आता मी इथे फोल्ड घडीमध्ये माप सांगते, कारण की एवढं मोठं मग ते व्हिडिओत येत नाही दाखवता. तर बघा साधारणतः चोवीस म्हणजे चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस एकोणपन्नास ते पन्नास इंचाचं तुम्ही इथे बेल्ट घेऊ शकता तुमच्या अकॉर्डिंग. आणि हे डबलमध्ये आहे, त्याचा आपण बेल्ट स्टिच करून घेऊ.
तर दोन्ही साईडने फोल्ड करून आपण हा बेल्ट स्टिच करून घेऊ. तुम्ही इथे रेडीमेड बेल्ट पण लावू शकता. आता बेल्ट स्टिच करून झाल्याच्यानंतर इकडनं आपण बघा कडेपासून अर्धा अर्धा इंच सोडून आपल्याला त्याच्या पुढे हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्यानंतर दोन्ही साईडने आता आपल्याला हा झिपचा पार्ट आहे ना दुसरा तो ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायचा आणि स्टिच करून घ्यायचा आहे. आणि खूप सोपे आहे मैत्रिणींनो ही बॅग शिवणं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जेव्हा स्वतःच्या हाताने शिवता आणि त्याचा आनंद खरंच तुम्हाला खूप होईल. आता या झीपवरती पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आणि दाबटीप देताना बेल्टवरती पण आपली दाबटीप येते. ठीक आहे, आणि वरतून परत मी एक दाबटीप देऊन घेते म्हणजे बेल्ट पण मजबूत राहील आणि फिनिशिंग पण छान येईल. आता यानंतर याच्यामध्ये रनर पण वळून घेऊ. जितक्या नंबरची झीप असेल तितक्याच नंबरचा रनर लागतं, तर मी इथे पाच नंबरचीच घेतली. आता त्यानंतर राहिलेल्या तीनही बाजू आहेत ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहेत आणि यावरती परत डबल डबल टिपा पण देऊन घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर चला मी टिपा मारून घेते परत.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी परत या तिन्ही साईडने डबल डबल टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ.
तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताना ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि बघा हे वरचं पॉकेट आणि मेन पॉकेट या पद्धतीने आहे.
तर मैत्रिणींनो, ह्या बॅगमध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता. वरच्या पॉकेटमध्ये तर नाही ठेवता येणार, पण जे मेन पॉकेट आहे ना यामध्ये बघा तुम्ही अशा पद्धतीने एवढा मोठा स्पेस आहे, यामध्ये तुम्ही हा मोबाईल आरामात ठेवू शकता बघा. आणि मोबाईल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते. तुम्ही याच्यामध्ये काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. आणि वरच्या पॉकेटमध्ये तुम्ही ए टी एम वगैरे ठेवू शकता, पॅन कार्ड वगैरे ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजचा आहे. आणि त्याचबरोबर बेल्ट पण बघा मी एवढे मोठे दिलेले आहेत. आता याचं शिवून रेडी माप किती राहिलेलं आहे तर साधारणतः सव्वा सात इंच याची लांबी आहे, उंची आहे साडेआठ इंच, साडेआठ बाय सव्वा सात इंचाचा अशा पद्धतीची आपली ही sling bag बनवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. He back side, he front side.